नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मी एक संदेश देणार आहे, तुम्हा सर्वांना पडतोय का बघा. प्रत्येक गावात नौजवान मेजर भरती झालेले असतात. ती जेव्हा सुट्टीला येतात तेव्हा त्यांच्या हातून करावे ही विनंती सर्वांना. मंडळाची पण आनंद होईल. आपल्या गावातील मेजर महेश मस्कर, आकाश पाटील व गुरव मेजर, तीन मेजर हजर आहेत, तरी मंडळाने या मेजरांना आरतीसाठी प्राधान्य द्यावे ही विनंती. वृक्षवल्ली आम्हा सोयरे. बघा, चिमणी कसा आनंद घेत आहे. कर्दई फुलातून गुलकंद चाटत आहे. जबरदस्त मित्रांनो, हा सीन पाहण्यासाठी मन प्रसन्न झालं बघा. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ करून दाखवत आहे. आज दुपारी शिंगणापुरात जबरदस्त असा पाऊस पडला मित्रांनो. बघा, सुट्टी दिली नाही पावसान, धूमधडाका, एकदम जबरदस्त असा पाऊस झाला आहे आज शिंगणापूरमध्ये.
या.